नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चार हजार पाचशे त्र्याऐंशी क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता पस्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता चोवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाचशे त्र्याण्णव क्विंटलची किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण होता बावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तेरा हजार नऊशे चौदा क्विंटलची किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता तीन हजार सातशे रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एक हजार क्विंटलची किमान दर होता बावीसशे रुपये, कमाल दर होता बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता एकोणतीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सांगली फळे भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बत्तीसशे शहाऐंशी क्विंटलची किमान दर होता अकराशे रुपये, कमाल दर होता पस्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता तेवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी येथील लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दोनशे ब्याण्णव क्विंटलची किमान दर होता दोन हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता पंचवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सहा हजार क्विंटलची किमान दर होता चौदाशे रुपये, कमाल दर होता चौतीसशे चार पन्नास रुपये व सर्वसाधारण होता बत्तीसशे पंच्याहत्तर रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चार हजार सहाशे क्विंटलची किमान दर होता अठराशे रुपये, कमाल दर होता तेहतीसशे एक्क्याण्णव रुपये व सर्वसाधारण दर होता बत्तीसशे पंच्याहत्तर रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाचशे क्विंटलची किमान दर होता दोन हजार सहा रुपये, कमाल दर होता तेहतीसशे पंचावन्न रुपये व सर्वसाधारण होता बत्तीसशे रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो नऊ हजार पाचशे क्विंटलची किमान दर होता दोन हजार रुपये, कमाल दर होता छत्तीसशे एक्क्याऐंशी रुपये व सर्वसाधारण दर तेहतीसशे पंच्याहत्तर रुपये. तर अशा तऱ्हेने आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.